शंकर महाराज अंगात येतात असं सांगून पुण्यात तब्बल चौदा कोटींची फसवणूक झाली आहे. काय आहे प्रकरण, त्यासाठी हा रील शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यातला हा प्रकार आहे जिथे उच्च शिक्षित दाम्पत्य एका भोंदू बाबा आणि त्याच्या शिष्याच्या नादाला लागून अक्षरशः उघड्यावर आलाय. या दाम्पत्याला दोन मुली आहेत. दोघींनाही जन्मताच आजार होता, त्यामुळे ते बरे होतील या नावाखाली भोंदू बाबा आणि त्याची शिष्या वेदिका पंढरपूरकर यांनी त्या दाम्पत्याला तब्बल चौदा कोटी रुपयांचा गंडा घातलाय. यात भोंदू वेदिका माझ्या अंगात शंकर महाराज संचारतात, त्यांच्या आशीर्वादाने मी तुमच्या मुलींना बरं करेल असं म्हणायची. त्यामुळे दाम्पत्य तिच्या मागे वेड झालं होतं. घर, फार्म हाऊस, अगदी इंग्लंडचं घरही विकून त्या दाम्पत्यांनी त्यांना पैसे दिले होते आणि हे सगळे पैसे वेदिकाने स्वतःच्या नावावर करून घेतले. एवढंच नाही तर मंडळी, त्या वेदिकाने त्या पैशांमध्ये कोथरूडमध्ये एक बंगला देखील घेतलाय. ज्यावेळी हा सगळा प्रकार लक्षात आला तेव्हा मात्र त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली आहे. मंडळी, यावरून एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे शिक्षण घेतलेलं असलं तरीही अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकलं तर कसं सर्वस्व जातं, हे याचं एक जिवंत उदाहरण आहे. बाकी या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्र जागरणला फॉलो आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.